श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर यंदा दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्री कधी असणार आहे, महाशिवरात्रीची पूजा कशी करावी, निशीथ काल कधी आहे, कोणत्या वेळेत आपल्याला पूजा करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये आपण पूजा करू नये, महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावं, कोणते नियम पाळावेत, काय करू नये, कोणत्या चुका आपण या दिवशी टाळायच्या आहेत, कोणती कामं वर्ज्य करायची आहेत, त्यासोबतच महाशिवरात्रीचा उपवास या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नका, याविषयीची जी संपूर्ण माहिती आहे तर ती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर आणि महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाशिवरात्री बघा दरवर्षीप्रमाणे फाल्गुन मास चतुर्थी म्हणजे चतुर्दशीला साजरी केली जात असते आणि दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्री ही पंधरा फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी चतुर्दशी ची जी सुरुवात आहे, प्रारंभ आहे, तर तो पंधरा फेब्रुवारीला सकाळी पाच वाजून चार मिनिटांनी होत आहे आणि या चतुर्दशीची तिथी जी आहे तर ती समाप्ती पंधरा फेब्रुवारीला पाच वाजून पस्तीस मिनिटांनी होत आहे. या पूजेला रात्रीचा जो प्रहर असतो तर तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जात असतो. या पूजेला रात्रीच्या प्रहराला अतिशय महत्त्व असल्यानं महाशिवरात्री ही यंदा पंधरा फेब्रुवारीला रविवारी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्रीला चार प्रहराचा पूजेला विशेष महत्त्व आहे. चार प्रहराची पूजा जर आपण केली तर भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होत असतात, त्यांची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यातील बघा आपण हे जे चार प्रहर आहेत तर ते कोणते आहेत, शुभमुहूर्त काय आहेत ते अगोदर जाणून घेऊयात. तर त्यातील प्रथम प्रहर जो आहे तर तो पंधरा फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून तो रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दुसरा प्रहर हा रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत आहे आणि तिसरा प्रहर हा बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि चौथा प्रहर मुहूर्त हा पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून तो सकाळी सात वाजेपर्यंत असणार आहे.
आता या पूजेमध्ये निश्चित काळाला अतिशय महत्त्व दिलं जातं, अतिशय शुभ काळ मानला जातो हा, जो पंधरा फेब्रुवारीला मध्यरात्री म्हणजेच बारा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो एक वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्येच आपल्याला शक्य असेल तर ही पूजा करायची आहे. तर बघा, आपण जे पारण करतो, व्रत करत असतो, थोडक्यामध्ये आपण जो उपवास करतो तर ती सोडण्याची जी वेळ आहे तर ती सोळा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर न आहे. या वेळेनंतर ना आपल्याला हा, हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. ज्याप्रमाणे हे व्रत करण्याला जितकं महत्त्व आहे तर ते योग्य पद्धतीनं सोडणं याला देखील खूप महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला सोळा फेब्रुवारीला सोमवारी सकाळी दहा वाजण्या वाजल्यानंतरनं म्हणजेच दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनंतरनं हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. तर सुरुवातीला पाहूयात या दिवशी आपण काय करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतरनं आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे आणि नसेल तर तुम्ही सकाळी अंघोळ झाल्यानंतरनं शिवमंदिरामध्ये जाऊनसुद्धा हा अभिषेक करू शकता. तर या दिवशी रुद्राभिषेकसुद्धा केले जातात. जमेल तर तुम्हाला तुम्ही हा रुद्राभिषेकसुद्धा करू शकता. तर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे, शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक आपण स्वच्छ पाण्यानं, गंगाजलानं किंवा कच्च्या दुधानं करायचा आहे. बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करावीत. ओम नमः शिवाय या मंत्राचा होता होईल एवढा जप आपल्याला या दिवसभरामध्ये करायचा आहे. तर बघा, या महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या प्रहराला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला रात्रीला खूप महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह झाला होता आणि म्हणून हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जात असतो. आणि या दिवशी संध्याकाळी म्हणजेच रात्रीचं जागरण केलं जातं. शिवलीलामृताचं पठण या दिवशी आवर्जून आपण करावं. संध्याकाळच्या वेळेमध्ये, जागरणाच्या वेळेमध्ये आपण शिवलीलामृताचं पठण करू शकतो. या दिवशी दूध, फळे यासारखे सात्विक अन्न भोजन करून हे व्रत करावं. आता बघा, आपण जितक्या मनोभावे पूजापाठ करत असतो ते करत असताना आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या असतात. आता बघा, त्या कोणत्या आहेत तर महादेवाच्या पूजेमध्ये काही वस्तू वापरणं वर्ज्य मानलं जातं. या वस्तू त्यांच्या पूजेमध्ये वापरल्या जात नाहीत. आणि त्यामध्ये बघा तुळशीपत्र, तर तुळशीपत्र हे महादेवांच्या पूजेमध्ये चुकूनही वापरू नका. त्यानंतर ना बघा केतकीचं फूल, तर हे केतकीचं फूल जे पिवळ्या रंगाचं असतं तर ते या महादेवांना कधीही अर्पण केलं जात नाही. त्यासोबतच हळदी कुंकूसुद्धा अर्पण केलं जात नाही किंवा लावलं जात नाही. या जागी तुम्ही भस्म किंवा लाल चंदन किंवा चंदन हे वापरू शकता. या वस्तू ज्या आहेत वापरणं तर ते म्हणजेच केतकीचं फूल, तुळशीपत्र, हळदी कुंकू या आपण वस्तू वापरणं टाळायचं आहे. त्याऐवजी तुम्ही बघा या दिवशी पांढऱ्या रंगाची फुलं, बेलपत्र, भस्म, धोत्र्याचं फूल किंवा फळ अशा ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करू शकतो. त्यासोबतच बघा या दिवशी आपण नारळ जो आहे फोडतो तर तो चुकूनही मंदिरामध्ये नारळ फोडू नये. अखंड नारळ आपण अर्पण करावा. या दिवशी मांसाहार, मदिरा, कांदा, लसूण यासारख्या तामसी पदार्थांचं सेवन चुकूनही करू नये. त्यासोबतच आपण आपल्या घरातून काही वस्तू चुकूनसुद्धा या दिवशी कोणाला द्यायच्या नसतात बघा. ही रात्र जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते, शुभ मानली जाते. तर या दिवशी आपण पांढऱ्या रंगाच्या ज्या वस्तू आहेत तर त्या संध्याकाळच्या वेळी कोणालाही देऊ नयेत. या दिवशी या पांढऱ्या रंगाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्यामध्ये बघा तांदूळ असतील, साखर असेल, दूध, दही, मीठ या ज्या वस्तू आहेत तर त्यांना विशेष महत्त्व आहे, कारण या सर्व वस्तूंचा संबंध हा चंद्राशी जोडला जातो. यामुळे आपल्या कुंडलीत ग्रहदोष निर्माण होतो आणि त्यामुळे आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे सूर्यास्तानंतर न या वस्तू आपण कोणालाच द्यायच्या नाहीत. किंवा या दिवशी आपण कोणालाही पैसे जे आहेत तर ते उसने देऊ नका किंवा इतर व्यक्तीकडून देखील उसने उधार पैसे घेऊ नका. महादेवांना कधीही पूर्ण प्रदक्षिणा आपण घालायची नाही, अर्धीच प्रदक्षिणा घालायची आहे, कारण की त्यांचे पितृगण त्या बाजूला बसलेले असतात, असं विराजमान असतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपण महादेवांना कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालायची नसते. पूजा करताना बघा आपण काळे वस्त्र आहे तर ते वापरणं टाळावं शक्यतो. आपण या दिवशी बघा पांढऱ्या, पिवळ्या, हिरव्या रंगाचे कपडे घालू शकतो. तांब्याच्या भांड्यातून दूध अर्पण करावं. या दिवशी अपशब्द बोलणे, भांडणे, वादविवाद टाळावेत. तर बघा आता पाहूयात उपवास कसा करावा. आपण पहिले या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आता पाहूया उपवास कसा करायचा आहे. तर बघा संकल्प करूनच आपल्याला हा जो उपवास आहे तर तो करायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी निर्जल उपवास करावा आणि ज्यांना शक्य होत नाही त्यांनी फळं किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास करावा. आता प्रत्येक भागामध्ये उपवास करण्याची जी पद्धती आहे तर ती खूप वेगवेगळी असू शकते. काही भागामध्ये कोणते पदार्थ खाल्ले जाऊ शकतात तर काही भागामध्ये ते पदार्थ वर्ज्य मानले जातात.
तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धती आहे तर तशा पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे. आता पाहूयात कोणत्या तीन स्त्रियांनी हे हा जो उपवास आहे तर तो करू नये. तर त्यामध्ये पहिले बघा, गर्भवती महिलांनी हे व्रत करू नये, कारण की हे जे व्रत आहे तर ते अतिशय कडक पद्धतीनं पाळलं जातं, कठोर पद्धतीनं केलं जातं. कारण की शास्त्र आणि विज्ञान सांगतं की गर्भवती स्त्रियांनी हा उपवास केला तर त्यांचे दुष्परिणाम जे आहेत तर ते पोटातील बाळाला भोगावे लागत असतात. कारण हा उपवास फक्त फळे वगैरे खाऊन किंवा निर्जळ केला जातो. त्यामुळे तुम्ही निर्जळ उपवास करत असाल तर तुम्ही यावर्षी हा उपवास करणं टाळायचं आहे. तुम्ही या दिवशी फळं किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हा उपवास करू शकता. तर बघा, पोटातील बाळाला सतत पाण्याची आणि अन्नाची गरज भासत असते आणि जास्त वेळ आपण जर उपवास केला निर्जळ तर त्यामुळे त्याचा परिणाम हा आईच्या शरीरावरती होऊ शकतो आणि त्यामुळं तो परिणाम आपल्या बाळावरती सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर उपवास करणार असाल तर फळे किंवा उपवासाचे पदार्थ खाऊनच हा उपवास करायचा आहे. त्यानंतर ना बघा, ज्यांना मासिक धर्म चालू आहे किंवा समजा या उपवासाच्या दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी तुमची मासिक पाळी चालू असेल तर अशा स्त्रियांनी फक्त उपवास करायचा आहे आणि नामस्मरण करायचं आहे. मंदिरात जाऊन किंवा घरी तुम्हाला शिवलिंगाला स्पर्श करून पूजा अजिबात करायची नाही. या दिवसांमध्ये शास्त्र सांगतं कोणतीही पूजा करणं जे आहे तर ते टाळावं, फक्त नामस्मरण करावं. यामुळं या महिलांनी हा जो उपवास आहे तर तो करायचा आहे, फक्त पूजा जी आहे तर ती करणं वर्ज्य करायचं आहे या दिवशी. तर अशा पद्धतीनं या महिलांनी हे जे व्रत आहे तर ते करायचं आहे. त्यासोबतच बघा, आता बेलपत्र वाहताना काही जण चूक करतात एक. तर बघा, बेल बेलपत्र वाहण्याची सुद्धा एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे. तर बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग आहे तर तो शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीनंच आपल्याला हे जे बेलपत्र आहे तर ते महादेवांना अर्पण करायचं आहे. अगदी मनोभावे भक्तिभावाने हा जो दिवस आहे तर तो साजरा केला जात असतो. या दिवशी उपवास केला जात असतो. तर अशा पद्धतीनं आपण काही नियम पाळून अगदी मनोभावे भक्तिभावाने हा जो उपवास आहे महाशिवरात्रीचा तर तो करायचा आहे. आणि